खर तर अत्यंत दुःखद आणि वेदना देणारी ही सकाळी सकाळी बातमी कानावरती पडली तर एका महान नेत्याला महाराष्ट्र मुकलेला आहे अजित दादांचा स्वभाव संपूर्ण देशभराला माहीत आहे अत्यंत स्पष्ट बोलणारा नेता म्हणून त्यांची ख्याती होती मला आठवते की काही महिन्यापूर्वीच ते माझ्या घरी आले होते भेटायला आणि घरून जसे परत निघाले तसं मी त्यांना गमतीनं म्हटलो दादा आज तुम्ही काही कमेंट नाही केली ते वर खाली बघत होते असं मग दादा तुम्ही येण्याच्या अगोदर मी दोन दिवस अगोदर माझं घर साफ करून घेत होतो एवढा एक धराराजाना या माणसाचा होता मग ते शासकीय कार्यालय असेल खाजगी कुठं जरी गेले तर ते सर्व त्यांचा कटाक्ष त्या ठिकाणी कायम स्वच्छतेवरती कामावरती त्या ठिकाणी असायचा असा नेता नेता महाराष्ट्राला फार क्वचित मिळतो आणि त्यातले ते, आ, ने था, ने था ते दादा होते खूप अपरिमित दुःख असं झालं आम्हाला आणि महाराष्ट्राची खूप मोठी हानी या ठिकाणी झाली महाराष्ट्र एका मोठ्या नेत्याला भुकला सकाळी सहा राज्यांचा दिवस सुरू व्हायचा असा नेता या ठिकाणी हरपलेला जनतेसाठी जनतेच्यासाठी लोक लोकशाही बळकट करण्यासाठी निघालेला माणूस अशा पद्धतीने जातो हे फार वाईट आहे त्यांचं जे कर्मभूमी अतिशय शिस्त तुम्ही बोलू दिले हो अर्थातच दादांची शिस्त संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि दादामुळं अनेकाला शिस्त लागलेली राजकारणामध्ये लवकर उठण्याची कामावरती लवकर जाण्याची थोरले बाबासाहेब असतील दादा असतील त्या घराण्याचं एक मोठं योगदान महाराष्ट्रासाठी तुम्ही देखील काहीशी भाऊ झालेले दिसतात अर्थात आता गेली चाळीस वर्षाचे सहकारी आम्ही आहेत